अनगर नगरपंचायत निवडणुकीसाठी उज्वला थिटे मैदानात. पोलीस संरक्षणात उज्वला थिटेंनी उमेदवारी अर्ज भरलाय. माझी अडवणूक करण्यासाठी माणसं उभी केली होती, राष्ट्रवादीच्या उज्वला थिटेंचा आरोप. या गावात साठ वर्षात कधीही निवडणूक झाली नाही. ajit pawar निवडणुकीत मुद्दाम हस्तक्षेप करतायत, भाजप नेते राजन पाटलांचा अजित पवारांवर आरोप.
लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. मी गेली तीन ते चार दिवस झालं प्रयत्न करत होते. अनगर नगरपंचायत येथे नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता, मी त्यासाठी इच्छुक होते. पण गेले चार दिवस झालं मला ते उमेदवारी अर्ज दाखल करता येत नव्हता, कारण रस्त्याने सगळे ट्रॅक्टर्स, वेगवेगळ्या गाड्या, वेगवेगळ्या रस्त्याने माणसं काही उभा केलेली होती, त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नव्हतो. आणि पोलीस संरक्षण दोन तीन मी मागत होते तर मला पोलीस संरक्षण दिलं जात नव्हतं. मी कालही प्रयत्न केला तर एक दहा ते पंधरा गाड्या माझ्या मागं परत पाठलाग करत आल्या. त्यामुळं काल मी police station, Mohol police station येथे खूप त्यांना विनवणी केल्यानंतर आज P I sir Hemant Shendge यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भरपूर मला सहकार्य केलं.
ज्या पक्षामध्ये मी गेलो होतो त्या पक्षाच्या आज मोहोळ तालुक्यामध्ये अशी दैना आहे, तुम्हाला सांगितलं की आज त्यांचा एक उमेदवार उभा करायला नाही मिळाला त्यांना. माझ्या मोहोळमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये माझ्या त्या पक्षाची सत्ता होती, तिथं आज उमेदवार त्यांना उभा राहायला मिळाला आहे. आज माढा तालुक्यामध्ये तेच अवस्था झाली आहे. आणखीन बरीच लोकं इनकमिंग व्हायला लागलेलं आहे आणि म्हणून करता मुस्लिम लोक, जिथं माझ्या मोहोळमध्ये मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु माझ्याबरोबर जेवढी मुस्लिम होते त्याहीपेक्षा जास्त मुस्लिम आज भारतीय जनता पक्षाच्या कमळाच्या चिन्हावर लढण्यासाठी उभा राहिलेले आहेत.